Mukabla News twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
जिल्हा निबंधक सावकारी यवतमाळ यांच्या आदेशान्वये सावकारी झडती पथकाने आज दिनांक चार चार दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र सावकारी नियमन अधिनियम दोन हजार चौदाचे कलम सोळा अन्वये गैरअर्जदार श्री अनिल मधुकर गडम, राहणार मामा चौक पुसद यांच्या राहते घर आणि सुभाष चौक पुसद येथील किराणा दुकानाची अवैध सावकारीचे अनुषंगाने झडती घेतली आहे. सदर झडती दरम्यान घर आणि दुकानातून अवैध सावकारी संबंधाने कागदपत्रे, दस्तऐवज, धनादेश, डायरी जप्त करण्यात आले आहे. अर्जदार श्री वैभव गोधाजी बोरकुट, राहणार लोणी, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ यांनी दिनांक सतरा तीन दोन हजार पंचवीस रोजी सावकाराचे जिल्हा निबंधक यवतमाळ यांच्याकडे तक्रार अर्ज दाखल केला होता आणि त्यामध्ये गैरअर्जदार हे बेकायदेशीर सावकारी करत असून अवैध सावकारीच्या व्यवहारात शेतजमिनीचे खरेदी खत लिहून घेतले असून ते रद्द करून मिळणे आणि गैरअर्जदाराविरोधात फौजदारी कारवाई करण्याकरिता विनंती करण्यात आलेली आहे. सदर तक्रारीच्या अनुषंगाने पडताळणी करण्याकरिता झडती पथकाने आज दिनांक चार चार दोन हजार पंचवीस रोजी गैरअर्जदार श्री अनिल मधुकर गडम यांचे घर आणि किराणा दुकानाची झडती घेतली असून झडतीदरम्यान कोरे बॉन्ड, कोरे चेक, खरेदी खत नोंदी असलेल्या डायऱ्या, चिठ्ठ्या असे एकूण अठ्ठावन्न कागदपत्रे दस्त जप्त करण्यात आले आहेत. सदर कागदपत्रे आणि दस्तांची पडताळणी करून महाराष्ट्र सावकारी नियमन अधिनियम दोन हजार चौदामधील तरतुदीनुसार कार्यवाही प्रस्तावित करण्यात येते आहे. सदर कार्यवाही सावकाराचे जिल्हा निबंधक तथा जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था यवतमाळ श्री नानासाहेब चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये दोन पथके निर्माण करण्यात आली होती. श्री केशव मस्के सावकाराचे सहाय्यक निबंधक दिग्रस आणि श्री सुनील भालेराव सावकाराचे सहाय्यक निबंधक पुसद यांची पथक प्रमुख म्हणून यांनी काम पाहिले. सदर दोन पथकामध्ये अनिल सुरपाम सहकार अधिकारी पुसद, संजय पिंपरखेडे सहकार अधिकारी उमरखेड, जी पी राठोड सहकार अधिकारी श्रेणी एक दारव्हा, श्रीमती सविता चांदेकर सहकार अधिकारी कळंब, चेतन राठोड सहकार अधिकारी श्रेणी एक महागाव, अमोल काळमोरे सहकार सहाय्यक सहकार अधिकार पुसद, राजेश नाईक सहाय सहाय्यक सहकार अधिकारी दारव्हा, श्रीमती इरावती चव्हाण लिपिक लेखा परीक्षक पुसद, तसेच पोलीस अधिकारी आणि कर्मचारी श्री प्रवीण वेरुळकर सहाय्यक पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन वसंतनगर, संतोष चव्हाण जमादार, विमल डवरे महिला पोलीस शिपाई, अविनाश बळीराम राठोड जमादार, किरण राठोड महिला पोलीस शिपाई गोपाल जाधव आणि सुजाता नरवाडे, होमगार्ड कॅमेरामॅन गजानन सुरोशे आणि समीर करे, पंच म्हणून श्री सुनील जाधव, ग्राम महसूल अधिकारी ज्ञानेश्वर रेणके, महसूल सेवक इंदल चव्हाण, ग्राम महसूल अधिकारी रोहन बिडकर, महसूल सेवक इत्यादी कर्मचारी सदर कार्यवाहीमध्ये सहभागी होते. सदर संपूर्ण कारवाई माननीय जिल्हाधिकारी यवतमाळ तथा अध्यक्ष जिल्हा सनियंत्रण समिती, माननीय पोलीस अधीक्षक यवतमाळ आणि जिल्हा उपनिबंधक नानासाहेब चव्हाण यांचे मार्गदर्शनात सहकार विभाग, महसूल आणि पोलीस प्रशासनातील अधिकारी कर्मचारी यांनी पार पडली.
Mukabla News twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.